मागच्या वेळी केलेली चूक अनंत गीते यांना खासदार करून सुधारू. स्नेहल जगताप कामत यांनी नाव न घेता घेतला खासदार सुनील तटकरे यांच्याजवळ पंगा. खासदार सुनील तटकरे यांनी स्नेहलला आमदार करण्याचे दिले होते जाहीर कार्यक्रमातून वचन. गेल्या 2 वर्षात राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली. राष्ट्रवादीच्या पालकमंत्री आदिती तटकरे यांना शिवसेना पक्षाच्या वतीने विरोध झालाय आणि हा विरोध कायम राहिला आणि राज्यात सत्ता पलटी झाली. शिवसेना आणि भाजपाने सरकार स्थापन केलं, मात्र हा राग राष्ट्रवादीच्या मनात कायम असल्याचं चित्र पाहायला मिळत होतं. मध्यंतरीच्या काळात हा वाद विकोपाला गेला आणि राष्ट्रवादीने महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांना पाडण्याचा चंग बांधला होता. आणि याच काळात रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी दासगाव येथील जाहीर कार्यक्रमातून स्नेहल माझ्या मुलीप्रमाणे आहे आणि येत्या निवडणुकीत माझ्यावर होणारे आरोप पुसून काढण्यासाठी मी स्नेहलला आमदार करणार असं आश्वासन दिलं होतं. कालांतरानं राष्ट्रवादी अजितदादा पवार गट सत्तेमध्ये सामील झाला आणि पुन्हा एकदा राजकीय गणित फिरली. मात्र महाड पोलादपूरमधील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आमदार गोगावले यांच्या पाठीशी उभे राहताना दिसत नव्हते. याचं कारण खासदार सुनील तटकरे यांनी दिलेलं वचन असल्याचं बोललं जात आहे. मात्र आता ठाकरे गटाच्या आमदार पदाच्या उमेदवार यांनी जाहीर मेळाव्यातून आपल्या वडिलांचा केलेला दावा समोर आलाय. स्वर्गीय माणिकराव जगताप पत्रकार परिषदेत म्हणाले होते की अनंत गीते यांना पाडून आमची चूक झाली आणि ती आम्ही पुन्हा सुधारू. आज स्नेहल जगताप यांनी पुन्हा तोच मुद्दा उपस्थित करत जी आपल्याकडून चूक झाली होती ते आपण माजी खासदार अनंत गीते यांना निवडून आणून सुधारू. त्यामुळे स्नेहल जगताप कामत यांनी एक प्रकारे खासदार सुनील तटकरे यांच्याजवळ पंगा घेतल्याचं चित्र सध्या तरी पाहायला मिळतंय. आता खासदार सुनील तटकरे याला कशा पद्धतीने उत्तर देतात याकडे लक्ष लागलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
शिवसैनिक आणि माझी महिला आघाडी सगळ्यांना सर्वप्रथम जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र बरोबर आपण जय महाराष्ट्र बोललं पाहिजे, हीच आपल्या शिवसेनेची संस्कृती आहे. गेल्या 7 तारखेपासून ते अगदी आज 9 तारीख, गेल्या 3 दिवसापासून आदरणीय गीते साहेबांचा हा कार्यकर्ता संवाद मेळावा या ठिकाणी जाहीर झाला आणि कार्यकर्त्यांना संबोधन करण्यासाठी स्वतः साहेब, जे आपण खरंच त्याचं कौतुक तर केलंच पाहिजे, पण त्याचबरोबर एक वेगळ्या प्रकारची जी ऊर्जा या निमित्ताने आपल्याला प्राप्त होते ती म्हणजे आपल्या सर्वांमध्ये तरुण असणारे आपले आदरणीय गीते साहेब ह्या वयात सुद्धा आज मेळावा घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि खऱ्या अर्थाने आम्हा तरुणांना साहेब आपण या ठिकाणी काम करण्यासाठी एक वेगळ्याच प्रकारची ऊर्जा आपण देत आहात. खरं तर वर्षाच्या सुरुवातीलाच हा जो आपण मेळावा या ठिकाणी घेत आहोत ह्याची खरं तर गरजच होती, कारण आपल्या माध्यमातून आपल्या मार्गदर्शनानंतरच खऱ्या अर्थाने शिवसैनिक जो खऱ्या कशा पद्धतीने पेटून उठला पाहिजे त्याच्यासाठी आपली या निमित्ताने गरज होती. कारण आगामी जी ह्या वर्षभरातली जी निवडणूक आहे, जी लोकसभा निवडणूक आहे ज्याला आपण सामोरे जाणार आहोत, त्याच्यासाठीची म्हणून ही आपण जर का किंवा हा संवाद मेळावा जर का म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. साहेब, प्रमुखांना किंवा पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करत असताना निश्चितपणानं आज माझी महिला आघाडी असेल किंवा आम्ही सर्व या ठिकाणी कार्यकर्ते आहोत, एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा आपल्याकडून मिळत असताना कुठेतरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा झेंडा हा सगळीकडे या निमित्ताने प्रत्येक गावागावामध्ये पोहोचवला पाहिजे, हाच हेतू खरं तर मनामध्ये घेऊन आपण सगळेजण या ठिकाणी काम करतो आहोत. पण हे सगळं जरी होत असलं तरी सुद्धा त्यांचं हे जे अपयश आहे हे आपल्या सगळ्यांना गावोगावी पटवून देण्याची अत्यंत गरज आहे. आणि निश्चितपणानं आपण सर्व शिवसैनिक ते येत्या दिवसांमध्ये काम करणारच, हा निर्धार सुद्धा आज या माध्यमातून आपण सगळ्यांनी केला पाहिजे. येणारी जी लोकसभेची निवडणूक आहे ती आपल्याला अत्यंत महत्त्वाची आहे आणि तेही निवडणूक आपण पार पडत असताना स्वर्गीय आबासाहेबांचे शब्द आपल्या सगळ्यांनाच लक्षात असणं आणि ते ठेवणं गरजेचं आहे. ते म्हणजे 2024मध्ये आदरणीय गीते साहेबांना जी आपल्या सगळ्यांच्या हातून घडलेली चूक आहे ती दुरुस्त करण्याची संधी आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी आदरणीय गीते साहेबांना भरघोस मतांनी त्या ठिकाणी निवडून देऊन लोकसभेचं आपलं नेतृत्व करण्याची संधी द्यायला पाहिजे. साहेबांबद्दल बोलण्याइतपत मी खरं मोठी नाही, पण साहेब आपलं काम आम्ही जवळून पाहिलेलं आहे आणि ज्या पद्धतीने आपण काम केलेलं आहे त्या पद्धतीने निश्चितपणाने ह्या तालुक्याचा, ह्या जिल्ह्याचा विकास आपल्याशिवाय कोणी करू शकत नाही हे देखील तितकंच खरं आहे. आणि म्हणून इथेच आपल्याला सर्व शिवसैनिकांच्या वतीने मी आपल्याला आम्हा सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने हा शब्द देते, हा विश्वास देते की ज्या पद्धतीने आपण हे कार्यकर्ता संवाद मेळावा घेत आहात तशाच पद्धतीने प्रत्येक तालुक्यामध्ये गाव संवाद दौरा या निमित्ताने मी लवकरच चालू करणार आणि प्रत्येक गावागावामध्ये जाऊन आपण आपल्याबद्दलचं किंवा आपण खरे शिवसैनिक खऱ्या अर्थाने कशा पद्धतीने लोकांना त्या ठिकाणी आत्ताच्या घडणाऱ्या गोष्टींबद्दलची माहिती देण्यासाठी म्हणून आपण सगळ्यांनी पोहोचलं पाहिजे. एवढंच या निमित्ताने हा निर्धार करते, आपल्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय भारत.